आज आपण बनवत आहोत अतिशय सोपा असा चॉकलेट व्हॅनिला Marble Cake. घरी करायला अतिशय सोपा आहे. तुमचे घरातले लहान मुलंसुद्धा सहज बनवू शकतील इतका सोपा हा cake आहे. अतिशय सॉफ्ट हा cake तयार होतो. साहित्य कपमध्ये आणि ग्रॅममध्ये दोन्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे, ते नक्की चेक करा. इथे सगळं मेजरमेंट तुम्हाला मी कपच्या प्रमाणे दाखवलेलं आहे, पण ग्रॅममध्ये सुद्धा तुम्ही कसं घेऊ शकतात ते सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे, ते नक्की चेक करा. इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सगळं जे मेजरमेंट आहे हे परफेक्ट असणं खूप जास्त गरजेचं आहे, तरच तुमचा जो cake आहे हा सॉफ्ट तयार होईल. इथे जो मी टीन यूज केलेला आहे हा 6 इंच अर्धा किलोचा टीन आहे. सुरुवातीला थोडंसं तेल ह्याच्यात टाकूया. टीनच्या सगळ्या बाजूला आपल्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. थोडासा मैदा भुरभुरायचा आहे आणि टीनला आपल्याला डस्टिंग करून घ्यायचं आहे. टीनमध्ये आपल्याला बटर पेपर लावायची अजिबात गरज नाही आहे. सहज हा cake आपला टीनमधून बाहेर निघतो जेव्हा बेक होतो. टीन आपला तयार झालेला आहे. बाजूला कुकरसुद्धा प्रीहीट करूया. कुकरमध्ये मी फक्त एक स्टँड ठेवलेला आहे. कुकरमध्ये मीठ टाकायची अजिबात गरज नाही आहे. असा स्टीलचा मी स्टँड ठेवलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर अशी एखादी वाटी टाकली तरीसुद्धा चालेल. त्याच्यावरती मी एक झाकण लावलेलं आहे. तुम्ही कुकरचं झाकण लावू शकतात आणि कुकर स्लो गॅसवरती 10 मिनटं प्रीहीट करायचं आहे. अर्धा कपपेक्षा थोडंसं कमी इथे तेल घेतलेलं आहे. अर्धा कप मी पावडर शुगर घेतलेला आहे. 1 टीस्पून व्हॅनिला इसेन्स घेतलं आहे आणि अर्धा कप म्हणजे 100 ml दूध आहे. त्याच्यातलं अर्धं दूध मी सुरुवातीला घेतलेलं आहे. सगळं हाताने व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. साखर, तेल आणि दूध हे सगळं मिक्स होणं गरजेचं आहे. साखर पूर्णपणे वितळली पाहिजे. व्हॅनिला इसेन्सचा कलर हलका ब्राऊन होता, त्यामुळे याला हलका ब्राऊन कलर आलेला आहे. आता यामध्ये सगळ्या ड्राय वस्तू आपण मिक्स करूया. वजनावरती 125 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. कपमध्ये 1 कप मैदा आहे. 1 टीस्पून बेकिंग पावडर, हाफ टीस्पून खायचा सोडा टाकूया. यालासुद्धा नीट चाळून घेऊया. पावडर शुगर मी 75 ग्रॅम घेतलं होतं. कपच्या मेजरमेंटमध्ये अर्धा कप पावडर शुगर मी यूज केलं होतं. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 100 ग्रॅम इतकी पावडर शुगर यूज करू शकतात. आधी मैदा मिक्स करून घेऊया आणि जे उरलेलं दूध होतं हे आपल्याला घालायचं आहे. आपल्या साधारणपणे 1 टेबलस्पून इतकं दूध हे उरवून ठेवायचं आहे आणि जेव्हा आपण यामध्ये cocopowder मिक्स करणार त्यावेळेला आपल्याला दूध लागेल. बघा, परत थोडंसं मी दूध घातलेलं आहे आणि 1 टेबलस्पून इतकं दूध बॅलन्स ठेवलेलं आहे. सगळं मिक्स नीट करून घेणं गरजेचं आहे. मैदा नीट मिक्स झाला पाहिजे.
आता आपण हे जे तयार झालेलं बॅटर आहे ह्याला दोन भांड्यांमध्ये इक्वल पोर्शनमध्ये डिवाईड करणार आहोत. एक vanillabase आपला आहे आणि एकामध्ये आपण cocopowder घालणार आहोत. त्याच्यामुळे बरोबर अर्ध ह्याच्यातलं जे प्रमाण आहे हे आपल्याला वेगळ्या बाउलमध्ये काढून घेणं गरजेचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत याचा थिकनेस किती आहे. हे जे अर्ध बॅटर काढलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून इतकं cocopowder ॲड करायची आहे. जर तुमची cocopowder लाईट असेल तर तुम्ही 2 टेबलस्पून यूज करा. माझी cocopowder डार्क होती म्हणून मी ह्याच्यामध्ये 1 टेबलस्पून cocopowder आपल्याला चाळून ॲड करायची आहे. आणि हे जे उरलेलं आपण 1 टेबलस्पून दूध ठेवलं होतं ते सुद्धा ॲड करूया आणि सगळं व्यवस्थित मिक्स करूया. जर या रेसिपीमध्ये तुम्हाला मैदा नको असेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा यूज करू शकता. दूध घातल्यानंतर कोको पावडरचं जे मिक्सचर आहे ते पण नीट मिक्स करून घेणं गरजेचं आहे. माझ्याकडे पायपिंग बॅग होती म्हणून ग्लासमध्ये मी पायपिंग बॅग टाकली आणि हे जे बॅटर होतं त्याला ग्लासामध्ये पायपिंग बॅगमध्ये काढून घेतलं, जेणेकरून आपल्याला याची जी डिझाईन पॅटर्न आहे ते करायला सोपं जाईल. जर तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल काही टेन्शन नाही आहे, तुम्ही चमच्याच्या मदतीने सुद्धा हे बॅटर टीनमध्ये टाकू शकतात. आता आपल्याकडे या 2 पिशव्या रेडी झाल्यात, एकामध्ये व्हॅनिला आहे आणि ह्याच्यामध्ये चॉकलेट फ्लेवरचा आहे. पायपिंग बॅगचं थोडंसं टोक कापून घेऊया जेणेकरून आपल्याला टाकायला सोपं जाईल. आता टीनमध्ये सुरुवातीला चॉकलेटचं बॅटर आपल्याला टाकायचं आहे, कोको पावडरचं. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं मी याच्यामध्ये एक पॅटर्न तयार केलेला आहे. थोडंसं चॉकलेटचं बॅटर टाकलेलं आहे, थोडंसं व्हॅनिलाचं बॅटर टाकलेलं आहे आणि असं आपण याला राऊंड राऊंड एक पॅटर्न करत गेलो आहे. समजा तुम्हाला हे असं नाही जमलं तर चमच्याच्या मदतीने तुम्हाला जसं जमेल तसं अनइवन टाकत गेलं तरीसुद्धा चालेल. अप्रतिम असा आपला हा cake तयार होतो. जर तुम्हाला माझे खाद्यजत्रेचे यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा. आता मी ह्याच्यामध्ये सुरी घेतली आहे किंवा तुम्ही नाईफ नसेल तुमच्याकडे चमचा घेतला तरीसुद्धा चालेल. आणि तुम्ही ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये बघतायत मी एक पॅटर्न तयार केलेला आहे, म्हणजे जेव्हा आपला हा cake बेक होईल ना तर मस्त डिझाईन आपल्या केकवरती तयार होईल. आता हे तयार झालेला टीन जो आहे ह्याला अजिबात आपटायचा नाही आहे, टॅपिंग करायचं नाही आहे. कुकर आपला प्रीहीट झाला होता, ह्याच्यामध्ये हा टीन आपल्याला उचलून ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती परत झाकून ठेवायचा आहे. cake बेक करण्यासाठी मला स्लो गॅसवरती 30 मिनटं इतकाच वेळ लागला होता. मध्ये मध्ये एकदा चेक पण करा की cake व्यवस्थित बेक होतोय ना. सगळी प्रोसेस ही स्लो गॅसवरती होती.
30 मिनिटांनंतर टूथपिक टाकून मी चेक केलं, टूथपिक एकदम क्लीन आलेली आहे, वरचं बॅटर ड्राय झालेलं आहे. याचा अर्थ आपला cake बेक झालेला आहे. cake बेक झाल्यानंतर ह्याला बाहेर काढून ठेवायचा आहे, थंड करायचं आहे 10 मिनटं आणि मग त्याला एखाद्या चाळणीवरती चाळणी उलटी करा आणि त्याच्यावरती डिमोल्ड करा. अप्रतिम असा आपला हा चॉकलेट व्हॅनिला Marble Cake तयार झालेला आहे. अतिशय सॉफ्ट, तोंडात घालताच मेल्ट होणारा असा आपला हा सॉफ्ट cake रेडी झालेला आहे.